भारतीय संविधान दिनानिमित्त आपण या केज नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष आहात तर आपण काय संदेश द्यायला जनतेला सर्वप्रथम भारतीय संविधान दिनाच्या सर्वांना सर्व भारतीय बांधवांना दे सर्व <ping> देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आज सगळ्यात महत्त्वाचं जो या संविधानावर आपली लोकशाही जिवंत आहे लोकांना जगण्याचा बोलण्याचा वाचण्याचा अधिकार मिळाला आहे जगातील सर्वोत्कृष्ट असं हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज दिलेलं आहे आणि निश्चितच फक्त संविधानाच्या राज्यामध्ये काय करून राजायची गरज नाही प्रत्येक जण म्हणजे झाडापासून ते माणसापर्यंत माणसापासून ते क्रीडाभंगीपर्यंत अधिकार देणारा आहे आणि असं हे संविधान देणाऱ्या बाबासाहेबांना आम्ही